आम्ही सध्या आलेलो आहोत येरकौड येथील पॅगोडा पॉईंट किंवा पकोडा पॉईंट आणि या ठिकाणी जे ढग आहेत ते कसे हळूहळू पुढे जात आहेत हे आपल्याला इथून दिसतंय. एखाद्या पिक्चरमध्ये जे शूटिंग करताना ढग दिसतात तशा पद्धतीने हे ढग दिसत आहेत आणि अतिशय एक वेगळ्या पद्धतीचं हे दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. अतिशय सुंदर असा पॉईंट आहे. पूर्णपणे वेगळं फील या ठिकाणी हे दरीतून ढग वर जाताना दिसत आहेत. हवा छान सुटलेली आहे, थंड हवा आहे. मधूनच हवेची झुळूक येते आणि गारवा देऊन जाते. तर ह्या झाडाच्या म्हणजे सिल्वरओकच्या टॉपला बघितलं तर आपल्याला तिथूनसुद्धा सिल्वरओकला क्रॉस करून जाणारे ढग दिसतील आणि काही ठिकाणी तर अगदी धूर निघाल्यासारखा दिसतोय. जे समोरच्या बाजूला दिसतंय ते अगदी धूर. असा मी कॅमेरा एनलार्ज करतो आणि लक्षात येईल की तो कशा पद्धतीनं त्या ठिकाणावरून ढग वरती येत आहेत. तर असं हे एक अतिशय सुंदर असं हे ठिकाण की बघितल्यानंतर एक मनाला समाधान मिळतं, वेगळा आनंद मिळतो. अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोला.
इथलं सृष्टी सौंदर्य मनमोहकच आहे, त्याच्यात काय वादच नाही.
जस्ट आप हिंदी में भी बात कर सकते हैं.
इस तरह का खूबसूरत नज़ारा आज हमने यहाँ पर देखा.
मॅडम, आपल्याला काय बोलायचं असेल तर बोलू शकताय.
येथील निसर्ग सौंदर्य खूपच सुंदर आहे.
परत एकदा मी या दृश्याकडे कॅमेरा फिरवलेला आहे आणि खरंच ढग कसे वाहत आहेत, हे ढग वाऱ्यानं कसे पुढे ढकलले जात आहेत याची आपल्याला इथं खात्री पटते. आणि हे ढग जे आहेत ते जमिनीच्या लेवलवरून, काही ठिकाणी झाडावरून, काही डोंगरावरून किंवा जमिनीवरून आणि आकाशातून सुद्धा वाहताना दिसत आहेत. तर असं हे विहंगम दृश्य की जे डोळ्याचं निश्चितपणानं पारणं फेडतं.
ते त्याला उंचावर आहे.
आणि या ठिकाणी काही अशी झाडं झुडपं आहेत.
इथून जरी बघितलं तरी असंच व्ह्यू दिसणार आहे. फक्त आता झाडं तिकडं डोंगर एवढंच फरक.
इकडच्या बाजूला, खालच्या बाजूला ही जी आहेत ती वेगळी झाडं लावलेली आहेत. आणि ही नैसर्गिक
हे बघा, इकडून ढग कसे दिसते. इकडे इकडे वर चाललेले.
जी
इकडे पूर्ण हिरवागार डोंगर.
वनसंपदा आहे, या बाजूला समोरच्या बाजूला हिरवा गार डोंगर आहे,
हा, पळायला लागले.
जंगल आहे.
जंगल तर आहेच. तर असं हे सुंदर मनमोहक दृश्य या ठिकाणी. समोरचं जे झाड आहे ते अर्जुन आहे, अर्जुन सिंग. समोरचं जे झाड आहे ते अर्जुनाचं झाड आहे, माहितीसाठी सांगतो तुम्हाला.
हो.
आणि हे आपण अशीच झाडं सापुताऱ्यामध्येही पाहिली होती, रस्त्याकडे नव्हती. तर परत एकदा या ठिकाणीच कॅमेरा घेतोय. काही इकडं ड्रॅगन फ्लाय उडताना दिसत आहेत आणि ढग कसे प्रवाहित आहेत याची परत एकदा प्रचिती येते आणि नाईलाजानं आपल्याला इथं थांबावंच लागतं.